शनिवारी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वरसविहीर, तालुका त्र्यंबकेश्वर येथे नाशिक येथील सुप्रसिद्ध युरोसर्जन डॉक्टर लोमेश कापडणीस आणि त्यांच्या पत्नी तथा नाशिक येथील सुप्रसिद्ध स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर सौ मृणाल कापडणीस यांच्या माध्यमातून वरसविहीर शाळेतील विद्यार्थ्यांना स्पोर्ट्स गणवेश आणि शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. सदर कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजनाने झाली. शाळेतील विद्यार्थ्यांनी स्वागतगीताने स्वागत केले. उपस्थित पाहुण्यांचा शाळेच्या वतीनं शाल, पुस्तकं, गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. साहित्य वाटप केल्यानंतर डॉक्टर सौ मृणाल कापडणीस यांनी विद्यार्थ्यांना शैक्षणिक प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या. तसेच निरोगी जीवनासाठी स्वच्छतेचा संदेश दिला. त्यासोबतच शिक्षणामुळे व्यक्ती जीवनात आदर्श नागरिक घडू शकतो आणि म्हणूनच विद्यार्थ्यांनी शिक्षणाचा प्रवास अविरत सुरू ठेवावा आणि समाजात स्वतःचा आणि गावाचा नावलौकिक वाढवावा, असे संदेश डॉक्टर लोमेश कापडणीस यांनी विद्यार्थ्यांना दिला आहे. या प्रसंगी उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. सदर कार्यक्रम प्रसंगी वरसविहीर ग्रामपंचायत सरपंच सौ लक्ष्मीताई डगळे, गावातील ज्येष्ठ सदस्य श्री धोंडीराम डगळे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री रामा ढोरे आदी नागरिक आणि महिला, पालक, विद्यार्थी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेचे मुख्याध्यापक श्री जयेश कापडणीस, आभार प्रदर्शन उपशिक्षिका श्रीमती रवीना विश्वेकर यांनी केले.
मुख्याध्यापक जयेश कुमारजी कापडणीस सर, मॅडम आणि आपल्या सरपंच मॅडम, सगळ्यांचा सर्वात आधी मी आभार मानते की त्यांनी आम्हाला इथे येऊन तुमच्यासोबत जो काही आहे थोडेसे क्षण घालवण्याची संधी दिली. आणि आमचे जे काही MBBSचे मित्र आहेत, डॉक्टर बनताना आपल्याला एक शिक्षण घ्यावं लागतं, त्याला आपण एक वैद्यकीय कोर्स असतो, त्याला आपण MBBS म्हणतो. तर त्या सगळ्या मित्रांनी मैत्रिणींनी मिळून तुमच्यासाठी आम्हाला काहीतरी करता यावं असं आम्हाला वाटलं, म्हणून आम्ही हे आज सरांनी जसं सांगितलं त्याच्यासाठी हे शैक्षणिक साहित्य तुम्हाला दिलंय आणि तुमच्यासोबत जो वेळ घालवता येतोय त्याच्यासाठी खूप आनंद वाटतो आहे. तुम्ही सगळे खूप हुशार आहात, मेहनती आहात. तुम्ही एवढं छान ते स्वागत गीत सरांनी सांगितलं की एवढ्या कमी वेळामध्ये तुम्ही त्याचं म्हणजे पाठ केलं ते आणि इतकं छान सादर केलं, म्हणजे खूप हुशार आहात तुम्ही खरं तर. अभ्यास खूप करा, रोज शाळेला या आणि या सगळ्यांबाबत सोबतच एक डॉक्टर म्हणून मी सांगेल की स्वच्छता ठेवा. शिक्षणासोबत तुमचं आरोग्य पण चांगलं राहणं गरजेचं आहे आणि उलट पण, म्हणजे तुमचं आरोग्य चांगलं राहिलं तर तुम्ही अभ्यास पण व्यवस्थित करू शकाल. स्वच्छता राखा, नखं व्यवस्थित कापा, जेवण व्यवस्थित करा, सगळ्या गोष्टी म्हणजे या दोन्ही पण अभ्यास प्लस स्वच्छता आणि आरोग्य दोन्ही गोष्टी व्यवस्थित असणं गरजेचं आहे. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा पुढच्या.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.